आपल्या सर्वांचे Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. <clears throat> मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काळ म्हणजे काय आणि kalache prakar पाहिले होते आणि जे काही सर्व व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओ आपले मुंबई उच्च न्यायालय Nagpur bench Clerk या पदासाठी असतील. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वच ठिकाणी marathi vyakaranबद्दलचे kalache prakar video तुम्हाला मिळतील, परंतु आपण हे जे काही व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही प्रश्न आहेत, टॉपिक आहे, ते Nagpur bench Clerk प्रश्नपत्रिका ॲनालिसिस करू त्या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रश्न या ठिकाणी घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला 100% त्याचा फायदा होणार आहे. जर तुम्हाला ह्या अगोदरचा व्हिडिओ पाहायचा असेल तर प्लेलिस्टमध्ये संपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो पहा, पहिला प्रश्न आहे आपला, तो अभ्यास करत असेल, काळ ओळखायचा कोणता काळ आहे? तुम्हाला काळ ओळखण्याची मी सोपी पद्धत सांगितलेली आहे, कशा पद्धतीनं काळ ओळखायचा. पूर्ण वाक्य तर तुम्ही पाहिले या ठिकाणी, तो अभ्यास करत असेल. आता ह्या ठिकाणी असेल हा शेवटचा जो शब्द आहे तो शब्द आपल्याला ह्या ठिकाणी पाहायचा आहे. या ठिकाणी काय म्हणते असेल, असेल हा शब्द कोणत्या काळातला आहे? तर हा शब्द आहे भविष्य काळातला, म्हणजेच हा काळ कोणता असेल? अपूर्ण भविष्य काळ, कारण या ठिकाणी त्याची जी घटना आहे, त्याची जी क्रिया आहे ती पूर्ण झालेली नाही, त्याच्यामुळं आपण काय म्हणू शकतो याला अपूर्ण भविष्य काळ. पुढचं वाक्य, तो नेहमीच उशिरा येतो. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल रीती वर्तमान काळ. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सुरेश गीत गात आहे. सुरेश गीत गात होता. सुरेश गीत गात होता, तर हा काळ कोणता आहे? अपूर्ण भूतकाळ. त्यानंतर पुढचा प्रश्न, त्याने अभ्यास केला. त्याने अभ्यास केला, चालू वर्तमान काळी रूप लिहा. आपल्याला या वाक्याचं चालू वर्तमान काळी रूप बनवायचं आहे, तर या प्रश्नाचं योग्य ऑप्शन असेल तो अभ्यास करीत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, मुग्धाने फुले तोडली आहेत, अपूर्ण भविष्यकाळी रूप बनवा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काय येईल? आपल्याला ह्या वाक्याचं अपूर्ण भविष्यकाळी रूप तयार करायचं असेल तर मुग्धा फुले तोडीत असेल हा भविष्य काळातला वाक्य आहे, परंतु अपूर्ण भविष्य काळातला वाक्य आहे. त्यानंतर पुढचं, मी पुस्तक वाचत असे, काळ ओळखायचा आहे. तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले काळ कशा पद्धतीने ओळखायचा, असे म्हणजे कुठेही भूतकाळामध्ये येईल, तर तो कोणता काळ असेल? रीती भूतकाळ असेल. त्यानंतर पुढचं वाक्य, मी कादंबरी लिहीन. लिहीन कोणत्या काळामध्ये गेलेले आहे? भविष्य काळामध्ये गेलेले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भविष्य काळ. हे सर्व वाक्य आपल्याला काळ ओळखायची आहेत. त्यानंतर पुढचं वाक्य, रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. रीती वर्तमान काळ तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले रीती वर्तमान काळ म्हणजे काय असते, त्यामध्ये घटनेची पुनरावृत्ती झालेली असते. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मी लेखन करीत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, अपूर्ण भविष्यकाळी वाक्य ओळखा. अपूर्ण भविष्यकाळी ओळखा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल आई देवपूजा करीत असेल. त्यानंतर पुढचं वाक्य, मी बालपणी लवकर उठत असे, रीती भूतकाळ. त्यानंतर पुढचं वाक्य पहा, त्याने निबंध लिहिला, वर्तमानकाळी रूप लिहा. आपल्याला या वाक्याचं वर्तमानकाळी रूप तयार करायचं आहे. तर काय येईल मग, तो निबंध लिहितो. वर्तमान म्हणजे जे सध्या चालू कंडिशन आहे ती आपल्याला त्या ठिकाणी दर्शवायची आहे. पुढचा प्रश्न आणि शेवटचा, पावसासोबत गारा पडतील. पडतील म्हणजे 100% भविष्य आपण सांगत आहोत. तर आणि ह्या ठिकाणी आपण काय करत आहोत, त्याचं भविष्य सांगत आहोत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संभव सूचक भविष्य काळ. यामध्ये असं जे वाक्याचा प्रकार असते यामध्ये भविष्याची संभावना सुचवली जाते, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, संभव सूचक भविष्यकाळ असे म्हणतो. तर मित्रांनो, marathi vyakaran आपल्याला 10 मार्काला विचारणार आहे. तर आपण या ठिकाणी कमीत कमी marathi व्याकरणाचे 1000 प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला 10 पैकी 10 आउट ऑफ मार्क मिळालेच पाहिजे. या पद्धतीने आपण तयारी करणार आहोत. तसेच मित्रांनो, आपली छोटीशी ॲड आहे. जर तुम्हाला मराठी टायपिंग आणि इंग्रजी टायपिंगचे पॅसेज पाहिजे असतील तर आपण केवळ फक्त आणि फक्त एकदम कमी शुल्कामध्ये RS 50 मध्ये मराठीचे 40 आणि इंग्रजीचे 40 पॅसेज आपण तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत PDFच्या स्वरूपामध्ये. तुम्हाला जर हे पॅसेज घ्यायचे असतील तर तुम्हाला ह्या नंबरवर फोनपे करायचं आहे आणि फोनपे केल्याच्या नंतर त्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर देखील प्रोव्हाइड करायची आहे किंवा पाठवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची PDF मिळून जाईल. नंबर घ्या 9881788971. पुन्हा पहा, मोबाईल नंबर आहे 9881788971. तर ह्या नंबरवर तुम्ही फोनपे करू शकता आणि व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट सेंड करा, त्यानंतर तुम्हाला PDF मिळून जातील. आणि तुमच्या अजून काही समस्या असतील तर तुम्ही व्हॉट्सअपवर देखील मेसेज करू शकता. धन्यवाद.